योजनेचा हप्ता आज जमा होणार आहे. राज्यातील 92,71,000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. देशातील 9 कोटी 70 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,500 कोटी रुपये जमा होतील. पंतप्रधान किसान सन्मान योजनेच्या निधी वितरण आज होणार आहे आणि यावेळी राज्यातील एकूण 92,71,000 शेतकरी कुटुंबांना प्रत्येक
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे ती तीन अशा महत्त्वाच्या बातम्या शेतकऱ्यांसाठी आलेल्या आहेत त्या बघणार आहोत. यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देणाऱ्या बातम्या आहेत, तसेच आता उर्वरित देखील काही बातम्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण शेतकऱ्यांची खरी प्रतीक्षा आहे ते म्हणजे पीएम किसान योजनेचे पैसे नेमके कधी येणार. कारण की अशा तर काही ठिकाणी अपडेट बघायला मिळत आहेत की पैसे या तारखेला येणार, त्या तारखेला येणार, मात्र खरी तारीख नेमकी कोणत्याही शेतकऱ्यांना कळत नाही. तर या ठिकाणी बघा, सरकारच्या माध्यमातून सर्व काही माहिती आता जाहीर झालेली आहे. केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय झालेला असून 2000 रुपयांचा हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे व शेतकऱ्यांसाठी तीन मोठे निर्णय घेतलेले आहेत. यामध्ये पहिला निर्णय पीक विम्याचा घेतलेला असून पीक विम्याचे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 17,500 रुपये, तो दुसरा निर्णय 18,500 रुपये नुकसान भरपाई व त्यातील महत्त्वाचा निर्णय म्हणजे 2000 रुपये पीएम किसान योजनेचे देण्याचा निर्णय सरकारने आता जाहीर केलेला आहे. सर्व काही पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार असून पहिला टप्पा आता शेतकरी मित्रांनो 18 जिल्ह्यात व 85 तालुक्यात जमा होणार आहे. म्हणजेच की 85 तालुक्यामध्ये व 18 जिल्ह्यामध्ये हे सर्वात आधी पैसे येणार आहेत. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल किंवा तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होऊन जातील. तुम्हाला कसलीच काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्व माहिती पाहायला मिळेल. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे पीक विमा, नुकसान भरपाई, पीएम किसान योजनेच्या हप्त्याबाबत, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत सर्व काही अपडेट तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आता लगेच पाहूयात. तर बघा, आता जे कोणी शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघतील त्यांना सर्व काही डिटेलमध्ये सविस्तरमध्ये माहिती पाहायला मिळणार आहे. कारण सरकारचा आता मोठा निर्णय झालेला आहे. सरकारने काय सांगितलं आहे तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार आता पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून देशभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली. पैसे डायरेक्ट शेतकऱ्यांना डीबीटीतून देण्यात येणार असल्याची माहिती सरकारने दिलेली आहे. सरकारचा निर्णय आता बघायला मिळत असून पीएम किसान योजना, पीक विमा व नुकसान भरपाई तीन असे महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. व आता या व्हिडिओमध्ये आपण पीएम किसान योजनेचे 2000 रुपये जे मिळणार आहे त्याबाबतची पहिली बातमी बघणार आहोत. कारण खुश खबर आता आलेली आहे. खूप दिवसांची शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपणार आहे. त्यानंतरची बातमी बघणार आहोत पीक विम्याबाबत, कारण की आता पीक विमा 18 जिल्ह्यामध्ये देखील जमा होणार असून 18 जिल्ह्यात व 85 तालुक्यांमध्ये जमा होणार आहे. मग हे कोणते जिल्हे आहेत व कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत त्यांची तुम्हाला यादी दाखवणार आहे. जर यादीमध्ये तुमच्या पण जिल्ह्याचं नाव असेल तर पीक विमा 100% तुम्हाला 17,500 रुपये मिळेल. मग आता तुमच्या जिल्ह्यात पैसे मिळणार की नाही ते पाहण्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. लगेच जिल्ह्यांची यादी बघणार आहोत. त्यानंतरची महत्त्वाची बातमी आपल्याला बघायची आहे ती म्हणजे नुकसान भरपाईची. नुकसान भरपाई 18,500 रुपये देखील सरकार देत आहे व पेरणीसाठी प्रति शेतकरी 10,000 रुपये मिळणार आहेत. होय, ज्यांना पीएम किसान योजनेचा हप्ता मिळत असतो अशा शेतकऱ्यांना आता पेरणीचे 10,000 रुपये त्यांना देण्यात येणार आहेत. मग जर तुम्हाला पीएम किसान योजनेचा हप्ता मिळत असेल तर तुमच्या बँक खात्यावरती आता 10,000 रुपये हे पेरणीसाठी जे अनुदान सरकार देणार आहे याची पण जमा होणार आहेत. मात्र शेतकऱ्यांनो, तुम्हाला आता सरकारने सांगितलेली ही दोन कामे अर्जंट करावी लागतील. जर ही दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला मग या योजनेचे कोणतेच पैसे भेटायचे नाहीत. पीएम किसानचे पण 2,000 रुपये लवकर भेटायचे नाहीत. मग सर्व पीक विमा, नुकसान भरपाई, पीएम किसान योजनेचे 2,000 रुपये पाहिजे असतील तर आता तुमचं नाव यादीमध्ये येणं गरजेचं आहे व यादीत नाव येण्यासाठी सरकारने सांगितलेली ही दोन कामे आता लवकरात लवकर तुम्हाला करावी लागतील. मग नेमकी कोणती दोन कामे करावी लागणार आहेत ती माहिती आता तुम्हाला पुढे बघायला मिळेल. त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यापूर्वी आता आपण जाणून घेऊयात की पीक विमा नुकसान भरपाई नेमक्या कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू होत आहे, कोणत्या तालुक्यात वाटप सुरू आहे त्यांची यादी पाहूयात. त्यानंतर पीएम किसान योजनेचे 2,000 रुपये कधीपर्यंत जमा होणार आहेत व सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहेत त्याबाबतची यादी देखील आता बघणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर बघा आता या ठिकाणी जिल्हे यादी सर्व काय आता सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेले आहे. या ठिकाणी बघा पीएम किसान योजनेचा हप्ता मोदींच्या हस्ते जमा होणार, 2,000 रुपये येणार आहेत. पण एवढेच नाही तर आता पीक विमा पण सरकार देणार आहे असं सांगितलं आहे व केंद्राकडून देखील आता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता पीएम किसानचा हप्ता काही राज्यामध्ये सोडण्यात आलेला आहे. यामध्ये पहिलं राज्य हरियाणा. हरियाणा राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीएम किसान योजनेचे 2,000 रुपये टाकले आहेत. त्यानंतरचं दुसरं राज्य बघायला मिळत आहे ते म्हणजे पंजाब. पंजाब राज्यामध्ये देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रति शेतकरी 2,000 रुपये सरकारने आता टाकलेले आहेत. पंजाबमधील शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा आता मिळत चाललेला आहे. त्यानंतर राजस्थान, राजस्थानमधील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 2,000 रुपयांचा हप्ता सरकारच्या माध्यमातून पूर्ण वाटप झालेला आहे. नेमका हप्ता आता अजून कोणत्या राज्यात वाटप होणार त्यांची यादी आलेली असून पुढचा नंबर हा महाराष्ट्र राज्याचा बघायला मिळत असल्याचं सरकारने सांगितलं आहे व महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 2,000 रुपये कोणत्या क्षणी जमा होतील असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून आता बघायला मिळत आहे. त्यामुळे तुम्ही कसलीच काळजी करू नका, लवकरच आता हे 2,000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. मात्र सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्हाला करावीच लागतील, अन्यथा पीएम किसानचे पैसे भेटणार नाहीत. कारण सरकारने आता नवीन नियम आणलेला असून ही दोन कामे प्रत्येक शेतकऱ्याला आता करायची आहेत. मग नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील त्याबाबतची सर्व माहिती पाहण्यासाठी आता राहिलेला लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चालायचा आहे. त्यापूर्वी आपण काय करूयात, नेमका पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू होत आहेत त्यांची यादी बघूयात. त्यानंतर रब्बी पेरणीसाठी जे सरकार 10,000 रुपये देत आहे ते सर्वांना भेटणार आहेत व त्यासाठी देखील कोणती कामे करून ठेवावी लागतील ती पण माहिती बघूयात. म्हणजे तुमचं नाव पीक विमा नुकसान भरपाईच्या यादीत येईल व पेरणीसाठी जे 10,000 रुपये सरकार देणार आहे त्या पण यादीत तुमचे नाव येईल व हे सर्व काही पैसे तुमच्या थेट बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. तर चला आता आपण हे पैसे कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू होत आहेत अशा जिल्ह्यांची यादी बघूयात. तर बघू शकता या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार स्पष्टपणे माहिती तर आपल्याला दिसत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज नाही. आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा नांदेड जिल्हा आहे. नांदेड जिल्ह्यातील जर राहणार असाल तर या जिल्ह्यात सर्वात आधी पीएम किसानचे तर 2000 जमा होणारच आहे, त्यामुळे काळजी करू नकाच. मात्र त्यातच पीक विमा 17,500 रुपये नांदेड जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे. तर नुकसान भरपाईची पण रक्कम नांदेड जिल्ह्यासाठी 18,500 रुपये मंजूर केलेला आहे. म्हणजे बघा 2000 रुपये पीएम किसान योजनेचे तसेच 17,500 रुपये पीक विम्याचे व नुकसान भरपाईचे तर 18,500 येणारच असून हे टोटल पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यासाठी सरकार कटिबद्ध असून पूर्ण पैसे वाटपाची तयारी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. नेमके तालुके पण कोणते आहेत, कोणत्या तालुक्याचं नाव यादीत आलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवत आहे. इकडे बघा, जर तुम्ही मुदखेड तालुक्यातील राहणारे असाल तर या तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट आता पैसे जमा होणार आहेत. पैसे वाटप होणारा पुढील क्रमांकाचा तालुका पालम तालुका. आता पालम तालुक्याचं नाव पण यादीत सरकारने घेतलेलं असून पालम तालुक्यातील देखील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपये पीएम किसान योजनेचे आता सोडण्यात येणार आहेत. त्यानंतर तुमच्या बँक खात्यात पीक विम्यात 17,500 रुपये, एवढंच नाही नुकसान भरपाई 18,500 रुपये ही टोटल रक्कम आता देण्यात येईल. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी व जास्त करून कसली चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. हा एक सर्वात मोठा दिलासा देणारा आनंदाचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून देखील आपण बोलू शकतो. त्यामुळे आता तुम्ही काळजी करू नका, फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का, जर असेल तर सर्वात आधी पैसे हे तुमच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी सर्व शेतकरी बांधवांसाठी देखील आपण बोलू शकतो. यानंतर इकडे बघा, सरकारकडून मोठी आनंदाची बातमी आली. 18 जिल्ह्यात 85 तालुक्यात आता पीक विमा सोडण्यास सुरुवात होत आहे. आज बऱ्याच ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. हे पैसे जसे जमा होतील तसे लगेच पीएम किसानचे 2000 रुपये डीबीटीच्या माध्यमातून पूर्ण तुमच्या बँक खात्यावरती येणार आहेत. मात्र बघा, आता सरकारने सांगितलेली अर्जंट ही दोन कामे करून घ्या तरच तुम्हाला पैसे मिळतील. आता फक्त 3 दिवसाच्या आत तुम्हाला ही कामे करावी लागतील. म्हणजे काय होईल, हे काम केल्याचे तुम्हाला फायदे सांगतो. तर इकडे बघा, पहिला फायदा होणार आहे तुम्हाला पीक विम्याचे पैसे सर्वात आधी मिळणार आहेत. जर आले नसतील तर लवकरात लवकर लगेच जमा होतील, आज किंवा उद्यापर्यंत पण मिळू शकतात. त्यानंतर तुम्हाला रब्बी पेरणीसाठी सरकार जे 10,000 रुपये अनुदान देत आहे ते पण अनुदान तुम्हाला नक्की मिळेल. त्यासाठी ही दोन कामे करायची आहेत. ती दोन कामे केल्यावर अजून एक फायदा होणार आहे, तो म्हणजे पीएम किसान योजनेचे पैसे 2000 रुपये जी रक्कम आहे ती सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल. त्यानंतर अजून पुढचा एक फायदा आहे, नुकसान भरपाईचे पण 18,500 रुपये तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी सरकारने सांगितलेली महत्त्वाची ती दोन कामे आता करावी लागणार आहेत. मग नेमकी कोणती दोन कामे आहेत की ती कामे केल्यानंतर हे पैसे आपल्या बँक खात्यात जमा होतील, आता ती माहिती पाहण्यासाठी राहिलेला फक्त 3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी अजून आपण हे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यात तालुक्यात वाटप सुरू होणार आहेत, पुढच्या जिल्ह्यांची तालुक्यांची यादी दाखवणार आहोत. जर त्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर पैसे मिळतील व यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. तर बघा, आता सरकारकडून महत्त्वाची माहिती या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी काय सांगितलं आहे, जर तुम्हाला पीएम किसान योजनेचे पैसे लवकर पाहिजे असतील किंवा पीएम किसान योजनेचे पैसे तुम्हाला मिळत नसतील तर मग काय करावं लागणार. तर इकडे बघा, सरकारच्या माध्यमातून सर्व काय माहिती आता या ठिकाणी डिटेलमध्ये आलेली आहे. तर चला आपण ही माहिती देखील लगेच बघूयात. तर बघा, या ठिकाणी आता काय सांगितलं आहे, जर तुम्हाला पीएम किसानचे पैसे मिळत नसतील व तुम्हाला याचा लाभ पाहिजे असेल तर तुमच्याकडे हे असणं गरजेचं आहे. म्हणजे काय होईल, याच्या फायद्याने सर्वात आधी पण हप्ता तुम्हाला मिळू शकतो. त्यानंतर इकडे बघा काय सांगितलं आहे, बँक खात्याचा तपशील, बँक अकाउंट डिटेल्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर नसेल तर मग अडचण येऊ शकते. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं हे प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे, बँक खाते क्रमांक म्हणजेच की बँक अकाउंट नंबर जो असतो ना तो देखील असणं गरजेचं आहे. इकडे तिकडे होऊ देऊ नका, लक्ष देऊन इकडे व्हिडिओ बघत चला. त्यानंतर बँक शाखेचा IFSC code तुम्हाला लागणार आहे. जर पीएम किसान योजनेचे पैसे मिळत नसतील मग ते तुम्हाला पुन्हा मिळवायचे असतील तर ते काम करण्यासाठी बँक शाखेचा IFSC code लागेल. IFSC code असेल तरच तुम्हाला फायदा होणार आहे. त्यानंतर तुमचे बँक खाते आधारशी जोडलेले असणे देखील आवश्यक आहे. ही देखील गोष्ट सर्व शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायची आहे. जर हे तुमचं पूर्ण असेल तर आता कोणत्या क्षणी सर्वात आधी 2000 रुपयांचा हप्ता तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. तर चला आता पुढचा नंबर महाराष्ट्र राज्याचा असून महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीएम किसान योजनेचे 2000 रुपये आता पूर्णपणे वाटप करण्यात येणार आहे. तर चला यामध्ये महाराष्ट्रातील नेमके कोणते जिल्हे असतील की त्या ठिकाणी सर्वात आधी पैसे मिळतील व सर्वात जास्त रक्कम मिळेल अशा जिल्ह्यांची एक तुम्हाला यादी दाखवतो व पीक विमा नुकसान भरपाई व अनुदान मिळवण्यासाठी कोणती दोन कामे करावी लागणार आहे ती देखील माहिती तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला 3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार सर्व काय माहिती डिटेल वाईज या ठिकाणी जाहीर झालेली असून शेतकरी बांधवांना चांगला दिलासा मिळणार आहे असं तर बोलू शकतो. या ठिकाणी बघा, पंतप्रधान मोदींकडून देशभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली. डीबीटीतून आम्ही पीएम किसानचे 2000 रुपये आता सोडत आहोत असं सरकारने सांगितलेलं असून आता डीबीटीला सुरुवात होत आहे. म्हणजे बघा, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. सरकारला काय करायचं आहे, लवकरात लवकर शेतकऱ्यांना 2000 रुपये द्यायचे आहे. त्यामुळे सरकारला आता डीबीटी शिवाय पर्याय नाही व डीबीटी एक अशी प्रक्रिया आहे, जर ती पूर्ण केली व त्या माध्यमातून पैसे दिले, तिकडून पैसे टाकले की 5 ते 10 मिनिटात इकडे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत असतात. त्यामुळे आता डीबीटीच्या माध्यमातून हे 2000 रुपये तुमच्या बँक खात्यात टोटली वाटप होतील, टोटल पैसे जमा होतील. त्यामुळे तुम्हाला काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा आनंदाचा निर्णय, दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. यानंतर इकडे बघा, आता हे डीबीटीच्या माध्यमातून पैसे वाटपाला सुरुवात होणार असून आता पीक विम्याचे, नुकसान भरपाईचे व रब्बी अनुदान 10,000 रुपये ते पण तुम्हाला डीबीटीतून मिळणार आहे. तर चला, कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या तालुक्यामध्ये वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची यादी या ठिकाणी आपण पाहूयात. तर बघा, आता सविस्तर यादी या ठिकाणी आलेली असून शेतकरी मित्रांनो, पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका जाहीर झालेला आहे तो म्हणजे लातूर जिल्हा. जर तुम्ही लातूरमधील असाल तर याही ठिकाणी पूर्ण पैसे आता वाटप होणार आहेत. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, तुमच्यासाठी पीएम किसान योजनेचे 2000 रुपये आता तुम्हाला लवकरच मिळणार असून मोदी सरकारकडून मोठं गिफ्ट मिळणार आहे. पीएम किसान योजनेचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टोटल जमा होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे आम्ही वाटप करत आहोत असं सरकार सांगत आहे. 2000 रुपये शेतकऱ्यांना प्रति शेतकरी 2000 रुपये मिळतील व कोणत्या क्षणी हे पैसे जमा होतील असं सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे कसलीच काळजी चिंता आता करत बसू नका. सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता तुम्हाला चिंता करायची गरज नाही. तर चला, पैसे आता कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यामध्ये सर्वात आधी वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची यादी तुम्हाला एका मिनिटामध्ये वाचून दाखवतो. तर बघा, आता यादी आलेली असून यामध्ये बघू शकता आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणार आहेत. त्यामध्ये बीड जिल्हा, बीड जिल्ह्याचं पण नाव आलेलं आहे व या जिल्ह्यात पीएम किसानचे पण 2000 रुपये आता वाटप होणार आहेत, लवकरच मिळतील. त्यानंतरचा जिल्हा लातूर जिल्हा, तो पण झाला अहिल्यादेवीनगर त्यानंतरचा जिल्हा आहे. त्यानंतर पुणे जिल्हा आहे, पुणे जिल्ह्यात पण पैसे वाटप होणार असून पीक विमा व अनुदानाचे पैसे मिळणार आहेत. 10,000 रुपये रब्बी पेरणीचं अनुदान मिळणार आहे. त्यानंतर अकोला, बुलढाणा, त्यानंतरचा जिल्हा वाशिमचा पण समावेश आहे. थोडा कमी जास्त निधी आहे, मात्र या पण जिल्ह्याचं नाव सरकारने यादीत घेतलेला आहे. तसेच आता पीएम किसान योजनेचा हप्ता नोव्हेंबरच्या शेवटी शेवटी मिळण्याची शक्यता असून शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी व शेतकऱ्यांना चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तर रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी एक छोटंसं काम करा, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वाच्या बातम्या बघायला मिळतील. तर भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.